Mahatma Phule police ठाण्याच्या हद्दीतील सांगळेवाडीमध्ये राहणारे वाहन चालक हेमंत सांगळे यांच्या घरी 27 फेब्रुवारी रोजी घरफोडीची घटना घडली होती. घराचा कडी कोयंडा तोडून चोरट्यांनी घरातील 49,000 रुपये किमतीचे सोन्याचे दागिने आणि 9,000 रुपयांची रोकड चोरी केली होती. या गुन्ह्याप्रकरणी महात्मा फुले पोलीस ठाण्यात घरफोडीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. पोलिसांनी या गुन्ह्याचा तपास सुरू केला. पोलीस उपायुक्त सचिन गुंजाळ, सहाय्यक पोलीस आयुक्त कल्याणजी घेटे आणि वरिष्ठ पोलीस निरीक्षक शैलेश साळवी यांनी या तपासासाठी पोलिसांचे पथक नेमले होते. पोलीस पथकाने या प्रकरणाचा तपास करीत चोरट्यांना पकडण्याकरिता सापळा रचला होता. सर्वात प्रथम अविनाश शिंदे या चोरट्याला अंबरनाथ येथील दत्तकुटीर परिसरातून अटक केली आहे. त्या ठिकाणाहून पळून जाण्याच्या बेतात तो होता. त्याआधीच पोलिसांनी सापळा रचून त्याच्यावर झडप घातली. त्याची कसून चौकशी केली असता त्याने त्याला या घरफोडीच्या कामात साथ देणारा साथीदार सॅमसंग रुबिन डॅनियल याची माहिती दिली. सॅमसंग हा कल्याणच्या बेतुरकर पाड्यात राहत असल्याची माहिती मिळताच त्यालाही अटक केली. हे दोघेही राज्यातील कल्याण, जळगाव या ठिकाणासह तेलंगणा राज्यातही घरफोडी करीत होते. त्यांनी 12 घरफोडीचे गुन्हे केल्याची कबुली पोलिसांना दिली आहे. मुख्य आरोपी सॅमसंग याच्या विरोधात 9 गुन्हे दाखल आहेत. 12 गुन्ह्यातील 3,62,000 रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केला आहे. यातील अविनाश हा चोरी केलेला माल सॅमसंग याच्याकडे देत होता. सॅमसंग हा त्या मुद्देमालाची विल्हेवाट लावीत असे, अशी माहिती पोलिसांनी दिली आहे.
दिनांक 27/2/2024 रोजी महात्मा फुले पोलीस स्टेशनच्या हद्दीत सांगळेवाडी येथे एक घरफोडीचा गुन्हा दाखल केला होता. त्याचा तपास आमचे गुन्हे प्रकटीकरण पथकाचे अधिकारी आणि अंमलदार वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री साळवी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली करत होते. दिनांक 28/3/2024 रोजी DB पथकांना तांत्रिक विश्लेषण करत असता आणि काही गोपनीय माहिती प्राप्त झाल्यावरून त्यांनी एक संशयित ताब्यात घेतला होता. त्या संशयितचं नाव होतं अविनाश धनाजी शिंदे. त्याच्याकडे इंट्रोडक्शन करत असताना त्याच्या तपासामध्ये सॅमसन रुबिन डॅनियल हा एक आरोपी आम्ही ताब्यात घेतला आणि दोघांकडे तपास करीत असता त्यांनी महात्मा फुले पोलीस स्टेशनमध्ये घरफोडीचे 6 गुन्हे केले असल्याचे कबूल केले. तसेच तेलंगणा राज्य तसेच जळगाव जिल्हा येथेही त्यांनी 6 ते 7 गुन्हे केल्याचे तपासामध्ये निष्पन्न झालेलं आहे. ही आंतरराज्य घरफोडी करणारी 2 लोकांची टीम आहे. या गुन्ह्याचा अजून तपास चालू आहे. यांच्याकडनं आम्ही आतापर्यंत 3,62,000 रुपयाचे सोन्याचे दागिने, इतर साहित्य जप्त करण्यात आलेलं आहे. हे खाली घर बघायचे, आधी रेकी करायचे आणि मग त्याच्यानंतर दोघं हे साथीदार एकमेकाचे मदतीने घरफोडी करायचे. हे एक आरोपी आहे सॅमसन डॅनियल, हा तेलंगणामध्ये सुद्धा जाऊन अशा प्रकारचे घरफोडी करायचा आणि त्याचा जो दुसरा साथीदार आहे अविनाश, तो त्याचा जो चोरीचा मुद्देमाल आहे त्याची विल्हेवाट लावायचा.
Bureau report, NyayDarbar, Kalyan.